हाय, नमस्कार. मी Vaishali Bodake. आज माझ्या नंदेच्या मुलाची हळद आहे आणि हळदीचा हळद दळायचा, शेवती करायचा, परत त्याच्यात ती वरमाई करतात, त्याच्यात त्या शिंगोळ्या करतात. ते सगळ्याचा पारंपरिक व्हिडिओ कसा आहे ते तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.
आणि कोण्या कलवरीच्या हाती ग सई बाई ग बाई, कोण्या कलवरीच्या हाती बाई हाती ग हाती बाई हाती.
माईला माझ्या कातडी मुळ जाती ग सई बाई ग बाई, कातड मुळ जाती बाई जाती ग जाती बाई जाती.
बाईला माझ्या तातडी मुळ जाती ग सई बाई ग बाई, तातडी मुळ जाती बाई जाती ग जाती बाई जाती.
नवऱ्याच्या कलवऱ्या येतरी सतीस ग सई बाई ग बाई, आयतरी सतीस बाई सग तीस बाई तीस.
नवऱ्याच्या कलावर आयत वीस तीस ग सई बाई ग बाई, आयत वीस तीस बाई तीस ग तीस बाई तीस.
आता बाई माझ्या मानाच्या खाली बस ग सई बाई ग बाई, मानाच्या खाली बस बाई बस ग बस बाई बस.
आता बाई माझे मानाचे खाली बस ग सई बाई ग बाई, मानाचे खाली बस बाई बस ग बस बाई बस.
नवऱ्याच्या कलवऱ्या येत साठ सोळा ग सई बाई ग बाई, आयत साठ सोळा बाई सोळा ग सोळा बाई सोळा.
नवऱ्याच्या कलावर आयत सात सोळा ग सई बाई ग बाई, आयत सात सोळा बाई सोळा ग सोळा बाई सोळा.
बाईच्या माझ्या दंडी दाखलीच्या याळा ग सई बाई ग बाई, दंडी दाखलीच्या याळा बाई याळा ग याळा बाई याळा.
बाईच्या माझ्या दंडी दाखलीच्या याळा ग सई बाई ग बाई, दंडी दाखलीच्या याळा बाई याळा ग याळा बाई याळा.
हळद ग गजी पिवळी माझी चोळी ग सई बाई ग बाई,
सई बाई ग बाई, याळा डोंगाचा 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 डोंगा मोठ्याचा नवरा सया म्हणती खेड्याचा ग सई बाई ग बाई, सया म्हणती खेड्याचा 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 खेड्याचा.
माझ्या पायी उचल तोड्याचा ग सई बाई ग बाई, उचल तोड्याचा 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 तोड्याचा.
चंदर बाणाला ग सई बाई ग बाई, माझ्या चंदर बाणाला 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 बाणाला.
हळद लागली माझ्या चंद्रबाणाला ग सई बाई ग बाई, माझ्या चंद्रबाणाला बाणाला बाणाला बाणाला.
आई अंबाबाई तुला वाहिली नत ग सई बाई ग बाई, तुला वाहिली नत बाई नत ग नत बाई नत.
शिवानी धर नाही
आई अंबाबाई तुला वाहिली नत ग सई बाई ग बाई, तुला वाहिली नत बाई नत ग नत बाई नत.
माझ्या बाळाचं लगीन तुझा राहू द्यात ग सई बाई ग बाई, तुझा राहू द्यात बाई हात ग हात बाई हात.
माझ्या बाळाच्या तुझा राहू दे हात ग सई बाई ग बाई, तुझा राहू दे हात बाई हात हात बाई हात.
व्हिडिओ बंद करा. पिशवी कोणचा आहे?
आई अंबाबाई चोळी पातळाचा मान ग सई बाई ग बाई, चोळी पातळाचा मान बाई मान ग मान बाई मान.
त्यांनी दिलाय आजींनी. आजींनी दिलाय ते हिरवी साडी आणि आजींची त्यांनी दिलाय.
आई अंबाबाई चोळी पातळाचा मान ग सई बाई ग बाई, चोळी पातळाचा मान बाई मान ग मान बाई मान.
माझ्या बाळाचं लगीन तुझं राहू दे ध्यान ग सई बाई ग बाई, तुझं राहू दे ध्यान बाई ध्यान ग ध्यान बाई ध्यान.
माझ्या बाळाचं लगीन राहू दे तुझं ध्यान ग सई बाई ग बाई, राहू दे तुझं ध्यान बाई ध्यान ग ध्यान बाई ध्यान.
आई अंबाबाई तुला करीते नवस ग सई बाई ग बाई, तुला करीते नवस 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 नवस.
आई अंबाबाई तुला करते नवस ग सई बाई ग बाई, तुझा करीते नवस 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 नवस.
हळदी कुंकवानी तुझा भरीते मळवट ग सई बाई ग बाई, तुझा भरीते मळवट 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 मळवट.
हळदी कुंकवानी तुझा भरीते मळवट ग सई बाई ग बाई, तुझा भरीते मळवट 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 मळवट. हळद आली कोण्या कलम.